नमस्कार, सीईटी सेलचे काही लेटेस्ट अपडेट आहे. महत्वाच्या तीन नोटीस आज नेमक्या सीईटी सेलला पब्लिश झालेल्या आहे. आपल्याला सुद्धा माहिती होतं की एस एम एल येणार आहे, त्यानंतर चॉईस फिलिंग सुरू होणार आहे एमबीबीएस बीडीएस या कोर्सेससाठी. आतापर्यंत विद्यार्थी वेट करत होते, पण आता नेमकं या अर्ध्या एका तासापूर्वी या ठिकाणी काही अपडेट्स आलेले दिसतात. तर यामध्ये जर आपण बघायला गेलो तर हे जे एक्सटेन्शन आहे कॅप राऊंडचं एक्सटेन्शन, तर ही एक नोटीस अगोदरची आहे, तर हे तुम्ही लक्षात घ्याल. हे फोर नंबरचा पॉईंट, नोटीस नंबर एट ही अगोदरची नोटीस आहे. पण आता यामध्ये बाकीच्या ज्या नोटीस आहे तर त्या वन बाय वन आपण बघूया की नेमकं कोणत्या ठिकाणी काय दिलेलं आहे. बघा, आता समजा यामध्ये जर आपण फर्स्ट नंबरचं जर का घेतलं, बघा लक्षात घ्या, हे वालं प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स, यावर जर आपण क्लिक केलं तर एमबीबीएस बीडीएस हे जे दोन कोर्सेस आहे तर यामध्ये आपल्याला ज्या सीट्स आहेत तर त्या दिलेल्या दिसतात. आता हे सीट मॅट्रिक्स चेक कसं करायचं? ज्यावेळेस चॉईस फिलिंग सुरू होणार आहे तर या कोडचा आपल्याला उपयोग होत असतो. ठीक आहे, कोड आपल्याला सर्च करावा लागतो. यामध्ये टोटल इनटेक आहे कॉलेजचं दोनशे पन्नास, त्यापैकी ऑल इंडियामध्ये अडोतीस सीट्स गेलेल्या आहे या दोनशे पन्नास पैकी. ओके, आणि पुढं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सुद्धा दोन सीट गेलेले आहे, म्हणजे थोडक्यात अडोतीस प्लस दोन म्हणजे चाळीस सीट्स या दोनशे पन्नास मधल्या कमी झाल्या. मग आता जर चाळीस सीट जर का कमी झाल्या या दोनशे पन्नास मधून तर उरल्या किती? दोनशे दहा. तर इथं टोटल दोनशे दहाचा हिशोब या ठिकाणी लागलेला आहे. बघा, दोनशे दहा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग मध्ये आल्या. कॉलेज कोणतं? ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबईचं. तर असं हे प्रत्येक ठिकाणी कॉलेजचं वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेलं आहे. जसं आता सेकंड नंबरचं कॉलेज जर का आपण घेतलं, एल टी मेडिकल कॉलेज मुंबईचं, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला ज्या दोन सीट होत्या तर इथं कुठल्याही सीट नाही, झिरो सीट्स आहे. त्यानंतर ऑल इंडिया काउन्सिलिंग मध्ये तीस सीट्स गेल्या, टोटल दोनशे सीटचं कॉलेज आहे. आता यातल्या सीट्स किती राहिल्या तर एकशे सत्तर, की जे या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसतं. बघा, हे एकशे एकशे सत्तर सीटचं आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे कॉलेज मिळालं. तर आता कॅटेगरीनुसार ज्या सीट्स आहेत तर त्या तुम्हाला इथं दिसतातच. ज्यावेळेस तुम्हाला हे पीडीएफ मिळेल, आपल्या टेलिग्राम चॅनलवर हे पीडीएफ शेअर केलेलं आहे, तिथनं तुम्ही बघू शकता. आता जर आपण याला स्क्रोल करत घेतलं तर टोटल गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेज किती आहे यावर्षी काउन्सिलिंग मध्ये आलेले, तर हे आपल्याला बघायला मिळेल. बघा, आता हे जवळपास आपण मागच्या वर्षीचे जे कॉलेजेस होते एक्केचाळीस, तर तेवढेच कॉलेज आहेत यावर्षी पण. म्हणजे थोडक्यात ते अहिल्यानगरचं जे कॉलेज येणार होतं तर ते या फर्स्ट राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्स मध्ये आलेलं नाही. आता यामध्ये टोटल सीट जे आहेत तर त्या ह्यानी पकडायच्या आपल्याला, टोटलनी पकडायच्या या, कारण ह्या ऑल इंडियामध्ये नऊशे दहा गेल्या यातल्या गव्हर्नमेंट एमबीबीएसच्या, आणि सोबतच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या हे हे वेगळं परत आपल्याला पकडावं लागणार आहे. तर टोटल सीट्स कुठे आहे आपल्या, तर ह्या चार हजार नऊशे एकोणावीस एवढ्या सीट्स महाराष्ट्रासाठी गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेजच्या आलेल्या आहे. मग आता अजून यामध्ये जे सीट्स आहेत तर त्या प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेजच्या पण आहे, आणि यामध्ये टोटल तेवीस प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेज आहे. आता लक्षात घ्या, या प्रायव्हेट कॉलेजला गव्हर्नमेंट जो ऑल इंडिया कोटा असतो तर तो नसतो, तर त्यामुळं बत्तीसशे एकोणावीस सीट्स टोटल इकडे तुम्हाला दिसतील. बघा, ह्या प्रायव्हेट कॉलेजच्या. आता याच्यासोबतच एक नवीन अपडेट असं आहे या सीट मॅट्रिक्समध्ये की जे आपलं बीडीएस आहे, तर बीडीएस मागच्या वर्षी फक्त चारच कॉलेज होते काउन्सिलिंगमध्ये, पण यावर्षी हे थ्री नंबरचं जे कॉलेज आहे तर हे नवीन आलेलं आहे. याचा कोड लक्षात घ्या एकवीस छत्तीस आणि टोटल पन्नास सीट्स आहे. गव्हर्नमेंट कॉलेज असल्यामुळे ऑल इंडियामध्ये याच्या सात सीट गेल्या. ओके, सेवन. मग आता उरल्या किती तर त्रेचाळीस, कारण पन्नास मधून जर आपण सात जर मायनस केल्या तर त्रेचाळीस हा नंबर उरतो. हे पहिलं कॉलेज आहे मुंबईचं गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज, एकशे पंचवीस सीटचं इंटेक आहे, एकोणावीस सीट ऑल इंडियामध्ये गेल्या. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक सीट गेली, म्हणजे टोटल वीस सीट गेल्या याच्यातून, एकशे पंचवीस मधून वीस सीट मायनस झाल्या. ओके, तर आता हे जे सबस्ट्रॅक्शन आलं तर हे एकशे पाच आलं, हे इथं तुम्हाला दिसतं. आणि कॅटेगरीनुसार या सीट्स कशा डिवाइड होतात तर हे तुमच्या लक्षात येईलच. आता तसंच जे प्रायव्हेट बीडीएस आहे तर ते याच्या खाली दिलेलं आहे. बघा, हे प्रायव्हेट बीडीएस पंचवीस कॉलेज आहेत टोटल प्रायव्हेट बीडीएस चे आलेले आहे. आता अजून महत्वाचं दुसरं अपडेट कोणतं आलेलं सीईटी सेलला, तर ते पण एकदा आपण चेक करून घेऊ. हे तुम्हाला सीट मॅट्रिक्स बद्दल समजलेलं असेलच. बघा, आता पहिलं सीट मॅट्रिक्स बद्दल आहे. आता दुसरं जर आपण बघायला गेलो तर इथं नोटीस आहे नऊ नंबरची, तर ती रिवाइज्ड शेड्यूल आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर काय होणार आहे बघा, आपण आतापर्यंत आज चॉईस फिलिंगची वाट बघतोय. ओके, पण आता चॉईस फिलिंगची वाट आता आज आपल्याला बघायची नाही, कारण काय तर यामध्ये व्यवस्थित शेड्यूल देण्यात आलेलं आहे, सगळं चेंज झालेलं आहे सगळं. तुम्ही जर जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण चोवीस तासातले जेवढे पण लेटेस्ट अपडेट हे नेहमीसाठी देत असतो. आणि सोबतच असं काही नाही की तुम्ही पेड मेंबर्स असायला पाहिजे, हे अपडेट नेहमीसाठी युट्यूबला सुरूच असतात, फक्त काही वेगळे मेंबर्स आम्ही घेतलेले असतात त्यांच्यासाठी थोडं वेगळं देत असतो आम्ही. बघा, आता यामध्ये पब्लिकेशन ऑफ मेरिट लिस्ट जी आहे तर ती आजच येणार आहे, पण ही अजून आलेली नाही हा, कारण आता मी सध्या जो व्हिडिओ बनवतोय तर या वेळेला ती आलेली नाही, आपण डायरेक्ट हे लाईव्ह बघून राहिलो. त्यानंतर सीट मॅट्रिक्स आलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवलं, कारण यामध्ये आजचीच तारीख आहे. यानंतर चॉईस फिलिंग जे आहे तर ते आठ तारखेपासून सुरू होणार आहे. मागच्या शेड्यूलमध्ये काय होतं की आजच सुरू होणार होतं, पण आता एक दिवस मध्ये जाणार आहे. हे कशामुळे झालं तर ऑल इंडियाचं शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे एमसीसीचं, तर त्यामुळे त्याचा इफेक्ट आपल्या शेड्यूलवर झाला. आठ तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होणार आहे. त्यानंतर एमबीबीएस बीडीएस साठीच या चॉईस फिलिंग असतील. आणि पहिला राऊंड जो आहे तर तो तेरा तारखेला सिलेक्शन लिस्ट येईल, तेरा ऑगस्टला. आणि आता जॉईनिंग बघा चौदा ते बावीस असे भरपूर दिवस आपल्याला मिळत आहेत. त्यानंतर यामध्ये पंधरा तारीख जी आहे आणि सोळा तारीख जी आहे तर ती सुटी समजावी हे दिलेलं आहे. यामध्ये एक्सक्लुडिंग आहे, थोडक्यात या तारखेला जॉईनिंग होणार नाही आपलं, पण चौदा ते बावीसच्या दरम्यान जेवढे पण समजा तारखा आहेत तर तेवढे आपल्याकडे आहेत. आता बघा अजून काय काय दिलेलं आहे यामध्ये.
Schedule for group B, group बीचं जे शेड्यूल्ड आहे बी एम एस बी एच एम एस वालं, तर हे अजून पब्लिश केलेलं नाही, तर त्याची जी डेट आहे तर ती नंतर आपल्याला मिळणारच आहे. तर हे सगळं दिलेलं आहे. आणि कॅप राऊंडमध्ये जे पण अजून काय काय चेंजेस आहे तर ते एकदा आपण बघून घेऊया. कॅप राऊंड म्हणजे काय, तर हे जे राऊंड लागतात त्याला आपण कॅप राऊंड म्हणतो. आता यामध्ये परत एकदा स्क्रोल करतो मी, म्हणजे नवीन जर काही एस एम एल वगैरे आलेला असेल तर तो आपल्याला समजून जाईल. पण बघा इथं कुठलाच अजून काहीच मेरिट लिस्ट वगैरे काही नाही. आता यामध्ये बघा हे नवीन आलेलं आहे फी स्ट्रक्चर की जे अगोदर नव्हतं. आता फी स्ट्रक्चरमध्ये काय काय देण्यात आलेलं आहे ते एकदा मी एक्सप्लेन करतो, जेणेकरून तुमच्या ते लक्षात येईल. जरी समजा तुम्ही एमबीबीएस बीडीएस करणार नसाल तरी हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. बघा हे ओनली फॉर गव्हर्नमेंट कॉलेज आहे. सुरुवातीला ट्युशन फी जी आहे, ट्युशन फी गव्हर्नमेंट कॉलेजची एक लाख बावन्न हजार शंभर रुपये आणि ही टोटल एक लाख बासष्ट हजार शंभर रुपये. आणि हॉस्टेल मेस हॉस्टेलचा जो रेंट आहे तर तो चार हजार रुपये गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेजसाठी. आता आपण जे चॉईस फिलिंगचे पीडीएफ दिले पेड मेंबरच्या ग्रुपवर तर त्यामध्ये हे सगळं असं दिलेलंच आहे, तुम्हाला ते माहिती आहे. आणि त्या क्लोजिंग रँकनुसार तुम्हाला चॉईस फिलिंगची लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि आता बघा यामध्ये जर का समजा आपण पुढे जर बघायला गेलो तर एस सी एस टी साठी जे काय समजा फी स्ट्रक्चर लागणार आहे तर हे सगळं दिलेलं दिसेल. मेलसाठी पूर्णपणे या ठिकाणी स्कूल जो ट्युशन फीचा डीडी येतो तो झिरो आहे. त्यानंतर लायब्ररी फी एवढी देण्यात आलेली आहे, म्हणजे मेल फिमेल असं वेगवेगळं त्यांनी करून दिलेलं दिसतं. हे बघा open E W S for Maharashtra only eligible for scholarship. हे जर समजा आपण हे बघायला गेलो तर हे बीडीएसचं फी स्ट्रक्चर आहे. आणि त्यानंतर मग हे जे कॉलेजेस आहेत तर हे कोणते कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट प्रायव्हेट कॉलेज सुरू झाले. जसं की आता के जे सोमय्याचं जे फी स्ट्रक्चर आहे तर ही ट्युशन फी आहे आणि डेव्हलपमेंट फी आहे बारा लाख रुपये या ठिकाणी दिलेले आहे. यामध्ये हॉस्टेल मेस वगैरे काही देण्यात आलेलं नाही, म्हणजे थोडक्यात त्या फीज वेगळ्या लागतील. तर असे बावीस कॉलेज यांनी अपडेट केलेले आहे. तसं सीट मॅट्रिक्समध्ये तेवीस आहे, पण इथं बावीसचा आकडा आलेला आहे आणि या प्रत्येक कॉलेजची ट्युशन फी डेव्हलपमेंट फी इथं देण्यात आलेली आहे. आता यात अजून एक हे बघा ॲडॉक फी, तर ही नेमकी काय असते, जे नवीन कॉलेजेस असतात तर थोडक्यात हा तो एफ आर एचा विषय आहे, फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटीचा. या नवीन कॉलेजचं जे बॅलन्स शीट आहे तर ते तयार नसतं. मग आता यांना ॲडॉक फी म्हणून काय, तर हे जे फीज आहे म्हणजे आपल्या दिलेल्या फीजच्या व्यतिरिक्त ॲडॉक फी जी आहे तर हे बघा यांची किती आहे आठ लाख पन्नास हजार, म्हणजे या वर्षासाठी होती आणि आता नवीन साठी सुद्धा किती आलेली आहे आठ लाख पन्नास हजार. ठीक आहे, तर ही फीज नवीन कॉलेजची तुम्ही पकडून चला. म्हणजे नवीन कॉलेज जर आलं समजा तर तुम्हाला साधारण एक साडेआठ लाख नऊ लाख रुपयाची तयारी ठेवायची. म्हणजे आपल्याला नवीन कॉलेजमध्ये एमबीबीएस कॉलेजमध्ये जर सीट मिळाली आपल्या स्टेट मेरिटनुसार, कारण नवीन कॉलेज आलं म्हणजे डायरेक्ट ऍडमिशन होत नसते, पण जर नवीन कॉलेज आलं तर साधारण एक साडेआठ लाख ते बारा लाखाची तयारी राहू द्या, हॉस्टेल मेस वेगळं. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.